गंगा
वासते रे स्नान पै केल्या हो पापताप निवारी मोरया दर्शन द्या मोरया दर्शन जन्मन कैरू रे देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ सुंदर मस्तके हो मुकुट शाजेरा विशाळ कर्ण कुंडले मनोहर त्रिभुवन टिळकारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल या प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. निर्मळ हो अतिभव्या सुरेख दंत शोभत आहे जडिले रत्ने माणक बरवे सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी या तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. मंडित हो शोभते रे परुष कमळांकुश हो मोदके पात्रवरे अमृत नागर सोंडेश वेतयावरे मूषक वाहन तुझे देवा मूषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अनवरत कंठी माळ यत पैशोज्वळ ताई मिरवत से तेजला निर्मळ जाई दोई नाक चाफे पुष्पार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो मोठी देवटी परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अहो प्रसन्न दिसे द्वंद त्यावरी नागबंध सर्वांगी सेंदूर वरी मेरवे सुगंध नाभिमंडळ सुरेख विद्याकिरीटांत कटिसूत्र शोभत आहे कटिसूत्र शोभत आहे विकळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ आळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. कुमार जानु जंघा पवित्र चरण वर्तवा करगोटी ताजा यशोज्वळ पावले काय वर्णो आंबोले का सरळ नक्की चंद्र मिरवतासे नक्की चंद्र मिरवतासे भ्रमगेती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ज्योती देवा मोरेश्वरा. अवचरणी दडवाके अंदनांचा जेरा रत्न सेवासनी हो. ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती सुख दे अर्धारा गोसावी दास तुझा. Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. मंगलमूर्ती राजा नमियेला देव मन मन एक चित्ती आयतधरण्या भाव मोरया प्रसिद्ध त्रैलोकीचा राव पुरवितो मन कामना कैवल्य उपवाव देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजारती ओवाळीन अविचिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. अविकता यात्रे एकदंत हा पाहून येऊनी मयूरपुरी अवयवनी ब्रह्मादिक हरिहर हाराये यवनी नाही जाणे येत डरे लाटाव देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजारती ओवाळीन अविचिंतल्या काजा देवा विघ्नराजा. और तिथी फळदायक देवा तुझी का होसे रक्षुणे चरणाप्रती भय नाही तयासे रौरव कुंभी पाकी भुक्ती मुक्ती तयासे रक्षुणे शरणांगता. विघ्नराज तू होसे देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजारती ओवाळीन अविचिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. चिंतल्या चिंतामणी कळईचे ते चौसारे कष्टे करती एक कामना द्याते चहुयोगी तुझी देवा. आदिवेद शास्त्रास्त्रे चतुर्मुखी वर्णी ब्रह्मा कामधेनु आमुची देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजारती ओवाळीन अविचिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. अवतरुण बाळ माझा धावता तत्काळ सिद्ध त्यासी भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दोषी पाहे तो वाता त्रैलोक्य तुझी देवा. कल्पवृक्ष तो दाता देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजारती ओवाळीन अविचिंतल्या गाजा देवा विघ्नराजा. अमरया दास तुझा विप्रकुळी उत्तम मानसे नाम तुझे त्या पाऊले वर्म म्हणून या विश्वमुखी पूर्ण पाहला ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजारती ओवाळीन अविचिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
धार चक्र नृत्य मांडिले तोर, मांडिले तोर. श्रुती मृदंग, श्रुती मृदंग वाजते गंभीर. ब्रह्मा विष्णू आणि उभे शंकर, उभे शंकर. निर्गुण ब्रह्म कवना, निर्गुण ब्रह्म कवना न कळेशी पार. देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. नृत्य करिता शेष करी डळमळ, करी डळमळ. कूर्म लपविमा, कूर्म लपविमा राहे निश्चय. पाहे वराह दाडा उपड समूळ, पाहे समूळ. गिरी गिरी बावरे रेट, गिरी गिरी बावरे रेट सप्तही पाताळ. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. तडकड आकाश तडके दारुण, तडके दारुण. गड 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 गरजे, गड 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 गरजे, गरजे गगन. चळ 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 पृथ्वी कापे त्रिभुवन, कापे त्रिभुवन. दिग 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 नृत्य, दिग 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 नृत्य करी गजानन. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. 33 कोटी देव वर्णिता सीमा, वर्णिता सीमा. परमानंद पूर्ण, परमानंद पूर्ण ब्रह्म परमात्मा. अगणित गुण सागर बाळी चंद्रमा, बाळी चंद्रमा. नातोडे सुरवरा, नातोडे सुरवरा नकळे महिमा. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. ऐसे तांडव नृत्य झाले अद्भुत, झाले अद्भुत. हरिहर ब्रह्मादिक, हरिहर ब्रह्मादिक उभे तटस्थ. Morya Gosavi योगी ध्यानस्थ, योगी ध्यानस्थ. एकरूप होऊन ठेले, एकरूप होऊन ठेले द्वैत्वाद्वैत. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव.
पूजा उजळू आरती, उजळू आरती. भक्ती भावे पूजा, भक्ती भावे पूजा करो विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कोसरी, करीतो कोसरी. कैसी पूजा तुझी, कैसी पूजा तुझी न कळे अंतरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उजळिले दीप मनोमानसी, मनोमानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कोसरी, रचली कोसरी. भक्ती भावे तुझ, भक्ती भावे तुझ धरिले अंतरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाची गते न कळे लौकिके, न कळे लौकिके. किती भोग भोगू, किती भोग भोगू विपरीत द्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासी, आलो प्रतिमासी. ऐसा भक्ती भाव, ऐसा भक्ती भाव निरूपितो जसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. भक्तांचे बोलणे न कळे मानसी, न कळे मानसी. ऐसा सदोदित, ऐसा सदोदित देखिला भक्तांचे. Morya Gosavi म्हणे तुझसे, म्हणे तुझ. टाकीले वनवासी, टाकीले वनवासी कवणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केली आरती, केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
माऊली गवाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली माझी मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुर्दळ, भजना आलो नमितो दुर्दळ, धावते ग पाऊली गबाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी अपराधांच्या क्षमा करीत माऊली गबाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आलो, बैसुनी भजना रंगी नाचवी, भक्तजन पाऊली गबाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटला आजी, प्रेम पाना वत्सा परिधावुनी गबाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली. पादुनी धरणी धरा पान, पादुनी धरणी केल कृपे सावली गबाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे हरो आमुची, सकळ संकटे गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तमोरया गोसावी सद्गुरु. शिव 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 शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोन्या शिव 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 शिव. 12 वर्षे क्रीडा करुणी, 12 वर्षे बाळपणाची गेली वाया हो शिव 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 शिव. काही न केले जन्मोनिया हो शिव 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 शिव. तरुणपणामध्ये गणना सरली, तरुणपणामध्ये गणना इंद्रिये गलित झाली आहो शिव शिव शिव. काही न केले सार्थका जन्मोनिया हो शिव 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 शिव. व्यर्थायुष्य गमून यास, व्यर्थायुष्य सोडून आपली नरकाया हो शिव शिव शिव.
काही न केले सार्थक आपले जन्मोन्या शिव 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 शिव. यासाठी साधन करी आता, यासाठी साधन करी आता, धरणीधराचे जोडणी पाय हो शिव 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 शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोन्या शिव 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 शिव. मैराबाई माझे करुणा तुला येऊ दे, मैराबाई आई करुणा तुला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा हेरंबा सकडा माझ्या. तुझी नविदा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गण. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदान, वेद आणि पुराण कैसे वेदा. योग या क्रिया धर्म यांचे नकळ्या नकळ्या मर्म यांचे. विघ्नहारा ऐसे करे धनीरा देवा, धनीरा देवा तरी धनीरा माझ्या मोरया मोरे पा करा राया पवना तिच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायगड्या तर योधी ठेवून या जगळी जातासे मंदिरी चाल रे मोरया सिद्धिबुद्धीच्या. हृदय मंदिरे कैसा घातला असे मन तया सुमनचे सुगंध साजिरा चाल रे मोरया सिद्धिबुद्धीच्या. नारळ आणि तुंबर गायन गातात या पार संगीत सुस्वरा चाल रे हा सिद्धिबुद्धी. श्रीदेव चिंतामणी तनुदेव आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा चाल रे मोरया. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती नागवेल भूतदया हे सोपारी, वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी, विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण खदिरतो आत्मस्थिती, विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे कोण्या कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे, दिधला कृपावंत काशी राजास तांबूळ, विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो जो रे गजत पतित पावना निद्रा करीवाळा, गणपाळा निद्रा लागोडो जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा, चांदवा बांधिला मोत्याचा, बालक साचा जो जो.
आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परीत्या आळवीती सुस्वरत्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणेता विशाळ दैत्यामा जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करितात नरनारी पार्वती लोणोत जो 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 रे. ऐसा पाणा गाईला नाना परी अळवीला चिंतामणीदा विनविला गणराया जवी जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पुनः शब्द आकाशी राहिला वायू निश्चळ झाला त्याचे टके दाक अपे सोडिला दोगत्व धरणीचा तोही झाला निर्विक मन झाली निरंजन देवे लावे. आता स्वामी सुखे निद्रा करा मोर्या आशा पर ढुंडी मोर्या ब्रह्मानंद निद्राई माया तन्मय काया माझ्या मोर्या मोर्या माय बापाओ माझ्या मोर्या मोर्या. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज जय मयुरेश. अहो चिंतामणी मा जय नारायण महाराज चिंतामणी जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी धरणीधर महाराज जय मयुरेश. येथून झाल्या आता करतो ना देवाप्रसाद ताटीचा विडा आपल्या शोभते काणे सेवावे अम्मादास अज्ञदैवी धरणामधीन रक्षित पावना रक्षित पावना रक्षित. जय चिंतामणी जय चिंतामणी जय जय गजानन जय गजानन जय गजानन मंगलमूर्ती मोर जय सद्गुरु Morya Gosavi जय चिंतामणी महाराज मंगलमूर्ती मोरया.